जयश्री किशोर काप आणि माझ्या कॉलेजचं नाव Arts Science and Commerce Junior College Tala, Raigad असे आहे. मी हा बनवलेला cooler आहे आणि घरच्या वस्तूंपासून किंवा टाकाऊ वस्तूपासून बनवणं हा माझा मेन हेतू आहे. माझा हा प्रोजेक्ट राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या अनुषंगाने तालुका व राज्यस्तरीय या विज्ञान प्रदर्शनातील समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या मुख्य विषयातील लाईफस्टाईल या घटकाशी संबंधित आहे. मी हा cooler बनवण्यासाठी एक फॅन घेतलेला आहे. हा फॅन माझ्या घरी पडलेला होता आणि हा ड्रम घेतला आहे. तुम्ही हा प्रोजेक्ट बनवता असताना कोटी किंवा कोणत्याही प्रकारचा ड्रम घेऊ शकता. या ड्रमला ठेवण्यासाठी मी हा स्टँड केलेला आहे, पण तुम्ही तुमच्या घरातल्या कोणत्याही टेबलवर किंवा कोणत्याही वस्तूवरती ठेवू शकता. खालती मी एक भांडा घेतला आहे. त्या भांड्यामध्ये पाणी सप्लाय करणारी मोटार आहे व त्या मोटारला मी पाईपने कनेक्ट केलेला आहे. या ड्रमवरती मी 4 अशा विंडो तयार केलेल्या आहेत, समोर 2 आणि साईडला 2. समोरच्या विंडोला मी फॅन बसवलेला आहे आणि उर्वरित 3 विंडोंना मी जाळीदार असा पेंढा बसवलेला आहे. आता जर मी हा बटन चालू केलं तर समोरचा फॅन हा रोटेट व्हायला सुरुवात होते आणि मोटारीमुळे पाईपाद्वारे पाणी सप्लाय होतं आणि पेंढा ओला होतो. आता आणि उर्वरित जो पाणी असतो तो परत या भांड्यामध्ये येऊन पडतं आणि आपण अशा प्रकारे ह्या पाण्याचा पुनर्वापर करू शकतो आणि पाण्याची सुद्धा खूप बचत होते. आता तुम्हाला मी या चालू करून दाखवते. बघा किती छान आणि मस्त थंडगार असा वारा येत आहे आणि मोटारीद्वारे या पाईपाद्वारे हा पाण्यामुळे पेंढा सुद्धा ओला होत आहे. आता मी मोटर बंद केली की पाणी खाली परत होल पाडल्यामुळे पाणी वापस खाली भांड्यामध्ये साचेल आणि पाण्याचा आपण पुनर्वापर करू शकतो. आता याचा निकाल म्हणजे खूप थंडगार आणि छान मस्त अशी हवा या प्रोजेक्टमुळे लागते. आता या प्रोजेक्टचे फायदे म्हणजे आपण बाजारामध्ये कोणत्याही प्रकारचं cooler घ्यायला गेलो तर साधारण खर्च 7 ते 8 हजाराच्या वर येतं, पण आपण हा प्रोजेक्ट घरच्या वस्तूंपासून किंवा टाकाऊ वस्तूंपासून बनवला असल्यामुळे याचा साधारण खर्च आपल्याला हजारापर्यंत पडतो. आणि जर तुम्ही हा प्रोजेक्ट घरी बनवलात आणि तुम्हाला या सर्व वस्तू जर बाहेरून विकत घ्यायच्या असतील तर साधारण त्याचा खर्च 1200पर्यंत येऊ शकतो आणि हा सर्वांना परवडेल असा हा प्रोजेक्ट आहे. आता आजच्या काळामध्ये सर्वसाधारण गरीब माणसाला सुद्धा परवडेल असा हा प्रोजेक्ट आहे आणि याची दळणवळण सुद्धा खूप सोप्या पद्धतीने करू शकतो. आपण याला कुठेही घेऊन ट्रॅव्हल वगैरे करू शकतो. आता बघा किती छान मस्त वाटतंय, किती छान असं वाटत आहे. हवाही खूप छान लागते आणि या पेंढा पण एकदम ओला झालेला आहे आणि त्याच्यामुळे खूप छान हवा लागते. खूप मस्त वाटतंय, खूप छान.